माजी खासदार शिशुपाल पटले यांनी दिला भाजपाचा राजीनामा. मागील अनेक दिवसापासून भाजपामध्ये कार्यरत असलेले माजी खासदार शिशुपाल पटले यांनी अखेर भाजपाला रामराम केला आहे. त्यांनी 24 जुलैला आपला राजीनामा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवला आहे. यामुळे आधीच विवंचनेत असलेल्या भाजपाला पूर्व विदर्भात जबर धक्का बसला आहे. शिशुपाल पटले यांनी भंडारा जिल्हा परिषदचे अध्यक्षपद भूषवले होते. तसेच त्यांनी 2004मध्ये प्रफुल्ल पटेल यांचा पराभव केला होता. अत्यंत कमी वयात खासदार झालेले शिशुपाल पटले भंडारा गोंदिया जिल्ह्याचा राजकारणात पवार समाजाचा मोठा चेहरा मानले जातात. ऐन विधानसभा निवडणुकीचा तोंडावर पटले यांनी दिलेला राजीनामा भंडारा भाजपसाठी सुद्धा मोठे नुकसान झाले आहे. शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार यांचा ज्वलंत प्रश्नावर सरकारकडे पाठपुरावा करीत होते. मात्र राज्यातील सरकारने व सत्तेत सहभागी असलेला पक्ष नेतृत्वाने कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळेच तुमसर विधानसभा क्षेत्रातील जनतेचा प्रश्नांसाठी भाजपाचा प्राथमिक सदस्य तत्वांचा राजीनामा दिला असल्याचे माजी खासदार शिशुपाल पटले यांनी स्पष्ट केले आहे. तसेच धानाला उत्पादन खर्चावर आधारित किमान 35,000 रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा, अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना रब्बी पिकाचे नुकसान भरपाईची रक्कम देण्यात यावी, वीज बिलाचे दर कमी करण्यात यावे, बेरोजगारांची संख्या वाढत आहे त्यावर उपाययोजना करण्यात यावी, निवडणुकीवर डोळा ठेवून बेरोजगारांना फसवणारी लाडका भाऊ यासारख्या योजनेत सुधारणा करावी, मुलींना मोफत उच्च शिक्षण संदर्भात राज्य शासनाने काढलेला GR पार फसवा आहे. यात खासगी स्वयं अर्थसहाय्य व अभिमत विद्यापीठांना वगळलेले आहे. गोरगरीब मुलींना पूर्ण शिक्षण शुल्क देण्यात यावे. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचे अर्ज निकाली काढावे. बावनथडी प्रकल्पग्रस्त असलेल्या 12 गावांना सिंचनाची सुविधा करण्यात यावी. धान खरेदी संस्थानांचे प्रश्न मार्गी लावावे व 1 नोव्हेंबर 2023ला मुंबई बैठकीत झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना घोषणा केल्याप्रमाणे 50,000 रुपये प्रोत्साहन राशी देण्यात यावी. हे सर्व प्रश्न राज्याचा विधानसभा अधिवेशनात सोडवावे, अन्यथा राजीनामा देण्याचा इशारा काही दिवसापूर्वी शिशुपाल पटले यांनी पत्रकार परिषद घेऊन दिला होता. तसेच जनसामान्यांचा प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याने लोकसभा निवडणुकीत भाजपाला पराभवाचे तोंड पाहावे लागले. ही बाब पक्षनेत्यांचा ध्यानात आणून दिली. पक्षामध्ये जुन्या कार्यकर्त्यांची मुस्कटदाबी होत आहे. भाजपमध्ये लोकशाहीचा अस्त झाला. ज्यांनी भाजपची स्थापना केली त्यांच्या विचारांना आजच्या नेत्यांनी श्रद्धांजली दिली. अटल बिहारी वाजपेयीच्या काळातील भाजपा आता राहिली नाही. खऱ्या कार्यकर्त्यांचा विसर भाजपाला पडू लागला आहे. कर्मठ सामान्य कार्यकर्त्यांची किंमत पक्षाला राहिली नाही. सामान्य कार्यकर्त्यांना पक्षात राहून न्याय देता येत नसेल तर पक्षात राहून काय उपयोग, अशी खंत शिशुपाल पटले यांनी व्यक्त केली. त्यामुळे अतिशय दुःखी अंतःकरणाने आपण पक्षाचा व सर्व पदांचा व भाजपाचा प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला असल्याचे माजी खासदार शिशुपाल पटले यांनी सांगितले.